कासार शिरसी येथून दोन पायी दिंड्यांचे पंढरपूरकडे प्रस्थान. प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार. विठ्ठल दर्शनाची ओढ असलेल्या कासार शिरसी शहरातील माऊली परिवार व विठ्ठल रुक्मिणी परिवाराच्या दोन दिंड्यांचे माघवारीनिमित्त गुरुवार दिनांक तीस रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या दोन्ही दिंडीत जवळपास सातशे वारकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून यात महिला भाविकांचा मोठा सहभाग आहे. या दिंड्या उमरगा, नळदुर्ग, सोलापूर, तिऱ्हे मार्गे दिनांक सात फेब्रुवारीला पंढरपूरला पोहोचणार आहे. या दिंड्यांना झाडू संतांचा मार्ग उच्चिष्टांचा तो भाग शेष उरला तो घेऊ या न्यायाने या दिंड्यांना शहरातील अनेक भाविकांनी निरोप दिला. या प्रसंगी दिंडीमार्ग सडा संमर्जनासह रांगोळी यांनी सजवण्यात आला होता. गेली तीस वर्षाची परंपरा असलेले येथील माऊली परिवार सेवाभावी संस्था चॅरिटेबल ट्रस्ट व विठ्ठल रुक्मिणी परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विनेकरी बुद्धिवंत बिराजदार व ज्ञानेश्वर महाराज हसुरीकर, दिंडी प्रमुख महावीर पाटील, दिंडी चालक बसवराज काजारे व दामू बंडगर, नाना जगदाळे, मधुकर किवडे व सुभाष यमदे यांच्या नेतृत्वाखाली पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या भागातील हिप्परगा, कुन्हाळी, रामलिंग, मुदगड, कोराळी, हसलीवाडी, दुधनाळ, कदमापूर, नेलवाड, बडूर, हत्तरगा या गावातील वारकऱ्यांनी सहभाग नोंदवला. या सर्व वारकऱ्यांना येथील श्री करीबसवेश्वर मठाचे मठाधिपती गुरु मृगेंद्र स्वामी यांनी मार्गस्थ केलं. या प्रसंगी हरिभक्त परायण महेश महाराज माकणीकर, धनराजगिरी महाराज नांदेडकर, आशुतोष महाराज कदमापूर, अवधूतपुरी महाराज धानोरा हे उपस्थित होते. दिंडीच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री मोहन धायगुडे, किसन कोकणे, अमित जानकर, नवनाथ कोकणे, करबस माळी व महावीर भस्मे, सूर्यकांत इंगळे, माधव इंगळे, विनायक इंगळे, हत्तरगा, गणपती खिचडे, गोविंद जगदाळे हे विशेष परिश्रम घेत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.